संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या श्री संत गजानन महाराज यांच्या शेगाव तीर्थक्षेत्राचे नाव सर्वत्र मोठ्या श्रद्धेने घेतले जाते. या शेगावला श्री गजानन महाराजांचे दर्शन घेण्याकरिता दूरवरून हजारो भाविक दर्शनाला येत असतात. या श्रीच्या दर्शनाकरिता amravati शहरातील सेव्ह लाईफ फाउंडेशनच्या वतीने सायकलवारी करून अभिनव कार्यक्रमाचे आयोजन केले. या सायकलवारीची सुरुवात राजकमल चौक येथून करण्यात आली.
सेल्फ लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्था जे अध्यक्ष जे आर एन कडू आहेत, ते एवढे चांगले उपक्रम राबवतात. हा जो हे उपक्रम आहे, सायकल सायकलची शेगाववारी आहे, हे आज- आजकाल म्हणजे आता जे आपलं एक्झर् एक्झर्शन आहे, हे लाईफसाठी पण सायकल एक चांगलं हे झालं. असंच त्यांनी उपक्रम राबवत राहावं, आम्ही त्यांच्या सह पाठीशी राहू. बस एवढं.
श्री गजानन महाराजांच्या अतूट श्रद्धेपोटी दहा वर्षीय मुलगी खुशी राजेंद्र बघेल तसेच सोळा वर्षीय मुलांनी सहभाग घेतला. राजकमल चौकात राजेंद्र सिंग बघेल, अरुण मानेकर, रविराज देशमुख, चेतन हरणे, रोशन डांबे, पृथ्वीराज चव्हाण, शिवदास चव्हाण, सुनील पवार सह अनेक भाविक सायकलने शेगावला रवाना झाले.
संघटनेने amravati ते शेगाव सायकलवारी करणाऱ्या मुलांना स्पॉन्सर केलेलं आहे आणि amravati हून शेगाव सायकलने हे मुलं चाललेले आहे. सायकल चालवणे हा अत्यंत चांगली बाब आहे, कारण की यामधून एक मॅसेज अमरावतीकरांना जाणार आहे. तसंही दर बुधवारी आमच्या महानगरपालिकेतसुद्धा सर्व अधिकारी, कर्मचारी, नगरसेवक, पदाधिकारी सायकलने देत असतात आणि एक चांगला उपक्रम सेव्ह लाईफ फाउंडेशनने या amravati मध्ये आजपासून रुजवलेला आहे. या ठिकाणी या सर्व सायकल स्वारांना मी शेगावी जाताना शुभेच्छा देतो व शेगावीच्या गजाननाच्या चरणी प्रार्थना करतो की यांचं सर्व प्रवास हा सुरक्षित आणि सुखदायी.
सर्व सायकलवारीत सहभागी झालेल्या भाविकांना समाजसेवक नितीन कदम, नगरसेवक चेतन पवार, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, उपमहापौर कुसुम साहू, नगरसेवक दिनेश बुब, अजय सारसकर, गजानन देशमुख आदींनी पुष्पगुच्छ देऊन सर्व सायकलवारी भाविकांना शुभेच्छा दिल्या.
Vidarbha चा राजा संत गजानन बाबाच्या दर्शनाला चालले आहेत आणि त्यांना स्पॉन्सर केलं आहे सेव्ह लाईफ फाउंडेशननी. सगळ्याला आता आपल्या आरोग्यासाठी सायकलचा वापर करणे, पर्यावरणासाठी सायकलचा वापर करणे, पेट्रोल डिझेल कमीत कमी वापरणे याची गरज आहे. तो संदेश सेव्ह लाईफ फाउंडेशन आणि या सायकल स्वारांच्या माध्यमातून जो देण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला गेला आहे, त्याला मी माझ्यातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आहे, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
मैं राजेंद्र सिंह बलदेव सिंह बघेल पिछले छः साल से Amravati शेगांव राष्ट्रीय ध्वज राष्ट्रीय संदेश साइकिल रैली का अपना साइकिल वारी का आयोजन कर रहे हैं, जिसके अंदर मेरे सहयोगी मित्र इस बार सत्रह जो साइकिल सवारी है, मतलब यात्री है, वो इस यात्रा में सहभाग लिया जिन्होंने, जिसके अंदर पर्यावरण, कोवैक्सीन, कोविड नाइन्टीन और अलग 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 प्रकार के जो संदेश है, इस माध्यम से राष्ट्रीय संदेश लोगों तक पहुंचाया जाए और इसी साइकिल से Amravati से शेगांव तक पहुंचने मतलब पहुंचा जाएगा. जय हिंद.
कितने दिन लगेंगे आपको यहाँ से जाने?
आ, कल सुबह में ग्यारह बजे हम लोग शेगांव पहुंच जाएंगे.
Vidarbha news bureau, Amravati.